सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. माझा आवाज येतोय सर्वांना? चला, मार्केट ओपन झालेला आहे आणि या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या सहाय्याने याला समजून घेऊया. डेटा पहिला आपण रिफ्रेश करूया आणि सपोर्ट रेजिस्टन्स आपल्याला ठिकाणी काढायचा आहे. बघा, सपोर्ट रेजिस्टन्स कसा आहे? सपोर्ट आहे तेवीस हजार शंभर आहे ना. सपोर्ट तेवीस हजार शंभर वर कशाचा आहे? वॉल्यूमचा. परंतु सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे. रेजिस्टन्स सुद्धा तेवीस हजार शंभर वर असून रेजिस्टन्स कसा आहे? Resistance W T T. Resistance वॉल्यूमचा आहे, सपोर्ट सुद्धा वॉल्यूमचा आहे. ठीक आहे, दोन्हीही डब्ल्यू टी टी आहे. आता या ठिकाणी ट्रेंड लाईन या ठिकाणी ड्रॉ करणार आहोत. चला मग पहिली ट्रेंड लाईन कुठे येईल? पहिली ट्रेंड लाईन आपण या ठिकाणी ड्रॉ करणार आहोत एक्सटेन्शन ऑफ सपोर्टवर. त्याची व्हॅल्यू किती आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची? तेवीस हजार छत्तीस येत आहे, है ना. तेवीस हजार छत्तीस वर या ठिकाणी आपण एक पहिली ट्रेंड लाईन इथं ड्रॉ करूया. चला, हा झाला एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट, हा सपोर्ट आहे. आता रेजिस्टन्स पाहूयात. रेजिस्टन्सची व्हॅल्यू आपण काढूयात. रेजिस्टन्स रेजिस्टन्स सध्या ब्रेकआउट दाखवत आहे. का ब्रेकआउट दाखवत आहे? कारण मार्केट त्या व्हॅल्यूच्या वर आहे. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स याची जी काय व्हॅल्यू आहे त्याच्या वर आहे. ठीक आहे, चला आता U R plus one, U R plus one का? कारण रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी आहे म्हणून. You R plus वनची व्हॅल्यू किती आहे? तेवीस एकशे बेचाळीस येत आहे. तेवीस हजार एकशे बेचाळीसला आपण या ठिकाणी दुसरी ट्रेंड लाईन इथे ड्रॉ करणार आहोत.
चला, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची ट्रेंड लाईन आपण नंतर ड्रॉ करूया, जेव्हा ती व्हॅल्यू येईल तेव्हा. ठीक आहे, चला आता तिसरी मॅजिकल ट्रेंड लाईन कुठं असेल? E O S minus one. E O S minus वनची व्हॅल्यू बावीस नऊशे शहाण्णव येत आहे. चला, बावीस नऊशे शहाण्णव या ठिकाणी इथे. चला, आता या तीन मॅजिकल ट्रेंड लाईन आपल्याकडे सध्या आलेल्या आहेत. आवाज येतो ना माझा सर्वांना? पहिली ही trend line E O R plus one, E O R plus one आहे. दुसरी trend line extension of support E O S. त्यानंतर तिसरी trend line E O S minus one. या झाल्या तीन मॅजिकल ट्रेंड लाईन. चौथी ट्रेंड लाईन आपण कधी ड्रॉ करणार आहोत? जेव्हा ती व्हॅल्यू या ठिकाणी येईल तेव्हाच आपण चौथी ट्रेंड लाईन ड्रॉ करणार आहोत. सध्या इथं ब्रेकआउट दाखवत आहे. ठीक आहे, चला आता पाहूयात या ठिकाणी सपोर्ट आणि रेजिस्टन्स. आता सपोर्ट आपल्याला या ठिकाणी जो डब्ल्यू टी बी होता सपोर्ट, आता हे डब्ल्यू टी बीच आहे, परंतु इथली ही पर्सेंटेज डिक्रीज होताना आपल्याला इथे दिसत आहे. आणि त्याच्या तुलनेमध्ये रेजिस्टन्स जो आपल्याला या ठिकाणी डब्ल्यू टी टी दिसत आहे याची पर्सेंटेज या ठिकाणी इन्क्रीज होताना इथं आपल्याला दिसत आहे. आता मार्केटची डायरेक्शन कशी ठरणार? जर हा सपोर्ट स्ट्रॉंग झाला. आता सपोर्ट स्ट्रॉंग झाला म्हणजे कसा, ही जी काही इथं पर्सेंटेज अठ्ठ्याहत्तर टक्के आहे, ओके, ही जेव्हा चौऱ्याहत्तर टक्के होईल ॲटोमॅटिक हा येलो कलर इथून निघून जाईल आणि हा सपोर्ट स्ट्रॉंग होईल. रेजिस्टन्स कसा आहे? डब्ल्यू टी टी. लक्षात ठेवा, डब्ल्यू टी बी असलेला सपोर्ट जर स्ट्रॉंग होत असेल तर तो एक्स्ट्रा एक बुलिश प्रेशर क्रिएट करतो आणि resistance already W T T आहे. अशा कंडिशनमध्ये आपणाला मार्केटमध्ये बुलरन पाहायला मिळते. ओके, आता कंडिशन नंबर दोन, रेजिस्टन्स. समजा रेजिस्टन्स या ठिकाणी सॉरी सपोर्ट या ठिकाणी स्ट्रॉंग झाला. सपोर्ट स्ट्रॉंग झाला म्हणजे या ठिकाणी जसं ही पर्सेंटेज चौऱ्याहत्तर टक्के होईल, लक्षात ठेवा, जसं ही पर्सेंटेज चौऱ्याहत्तर टक्के होईल त्यानंतर हा सपोर्ट इथे स्ट्रॉंग होणार आहे, बरोबर. आणि त्यासोबतच हा जर रेजिस्टन्स या ठिकाणी तेवीस हजार दोनशे वर शिफ्ट झाला तर त्या कंडिशनमध्ये सुद्धा बुलरन आपणाला मार्केटमध्ये पाहायला मिळेल. ओके, आता महत्त्वाची गोष्ट, सपोर्ट स्ट्रॉंग झाल्यानंतर रेजिस्टन्स जर खालून वर तेवीस हजार दोनशेवर शिफ्ट झाला आणि त्यानंतर जर इथं रेजिस्टन्स नव्यानं डब्ल्यू टी बी झाला तर त्या कंडिशनमध्ये तेवीस हजार एकशे पन्नासचं डायव्हर्जन हाच आपणाला या ठिकाणी निफ्टीचा हा टॉप या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सिंपल आणि साधारण अनालिसिस आहे. बघा हळूहळू सपोर्ट या ठिकाणी स्ट्रॉंग होताना आपल्याला दिसतोय, दिसतोय ना, सपोर्ट स्ट्रॉंग होताना या ठिकाणी दिसतोय. पंच्याहत्तर टक्के पर्सेंटेज ऑलरेडी या ठिकाणी बघा डिक्रीज होत आहे स्पीडमध्ये. झाला सपोर्ट स्ट्रॉंग, जसं सपोर्ट स्ट्रॉंग झाला बघा हे पर्सेंटेज जशी चौऱ्याहत्तर टक्के झाली, त्यानंतर हा येलो कलर इथून निघून गेलेला आहे. ठीक आहे, आता अशा कंडिशनमध्ये डब्ल्यू टी बी असलेला सपोर्ट स्ट्रॉंग झाला, ओके, त्यानंतर अशी सपोर्ट स्ट्रॉंग होणारच आहे कारण पर्सेंटेज या स्पीडने या ठिकाणी डिक्रीज होत होती, लक्षात ठेवा, हा सपोर्ट स्ट्रॉंग होणारच आहे. हा ठीक आहे, समजा हा सपोर्ट इथे जर स्ट्रॉंग झाला, रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी आहे, आता झाला सपोर्ट स्ट्रॉंग, रेजिस्टन्स कसा आहे डब्ल्यू टी टी. अशा कंडिशनमध्ये आपणाला मार्केटमध्ये बुलरन पाहायला मिळतो. का बुलरन पाहायला मिळतो? कारण सपोर्ट डब्ल्यू टी बी होऊन तो जर स्ट्रॉंग झाला म्हणजे तो जेव्हा मार्केटची ओपनिंग झाली, ओपनिंगलाच तो कसा होता, सपोर्ट डब्ल्यू टी बी होता. डब्ल्यू टी बीचा जर सपोर्ट स्ट्रॉंग झाला, लक्षात ठेवा, आता चौऱ्याहत्तर पॉईंट बहात्तर परत पंच्याहत्तर पॉईंट बावीस वीस तेरा जी काही पर्सेंटेज या ठिकाणी होत आहे त्याला चांगलं आणखीन डिक्रीज व्हावं लागेल. आणि मग अशा कंडिशनमध्ये chart of accuracy one point झिरोच्या डायरेक्शनमध्ये तुम्हाला या ठिकाणी डिसिजन घ्यायचा आहे. Chart of accuracy one point zero जर तुम्हाला माहिती नसेल तर आपल्या चॅनलवर ऑलरेडी त्याच्यावर डिटेलमध्ये व्हिडिओज बनवलेले आहेत, तुम्ही chart of accuracy one point zero या ठिकाणी पाहू शकता. ठीक आहे, चला सपोर्ट कसा आहे, आता सपोर्ट स्ट्रॉंग झालेला आहे. एक्सटेन्शन ऑफ, चला रेजिस्टन्सची व्हॅल्यू येत आहे का? अजून रेजिस्टन्सची व्हॅल्यू येत नाही, यू आरची व्हॅल्यू येत नाही, पण या ठिकाणी यू आरची व्हॅल्यू इथं किती आलेली आहे, तेवीस हजार त्र्याण्णव आलेली आहे. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची व्हॅल्यू तेवीस हजार त्र्याण्णव आलेली आहे. ठीक आहे, चला आता रेजिस्टन्स हळूहळू रेजिस्टन्स सुद्धा या ठिकाणी स्ट्रॉंग होताना दिसतोय है ना. रेजिस्टन्स सुद्धा याची पर्सेंटेज बघा त्र्याण्णव होती, ब्याण्णव त्र्याण्णव होती ना रेजिस्टन्सची. जसा हा सपोर्ट स्ट्रॉंग झाला तसं जर हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला तर काय होईल, सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोन्हीही स्ट्रॉंग होतील. आणि स्ट्रॉंग सपोर्ट व स्ट्रॉंग रेजिस्टन्स जर एका स्ट्राईक प्राइसला राहिले तर त्या कंडिशनमध्ये सुद्धा बाजारची जी काही रेंज असते extension of support minus one पासून extension of resistance plus one पर्यंत मार्केटची रेंज असते. इथंपर्यंत सर्वांना समजलं? इथंपर्यंत कोणाला अडचण समजले का इथंपर्यंत सर्वांना? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
ओके, आता चला पुढची आपण चर्चा करूयात. रेजिस्टन्स कसा आहे? रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी आहे. ओके, चला support support W T B होता तो आता स्ट्रॉंग झालेला आहे. डब्ल्यू टी बीचा सपोर्ट स्ट्रॉंग आणि रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी म्हणजे कंडिशन आहे बुलरनवाली, है ना. मग अशा कंडिशनमध्ये जर रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला तर त्या कंडिशनमध्ये सुद्धा बाजारची range extension of resistance plus one पासून extension of support minus one पर्यंत का असणार? कारण सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे एकाच स्ट्राईक प्राइसवर आहेत, म्हणून म्हणून त्याच्या पाठीमागं हे लॉजिक आहे, हे रिझन आहे, लक्षात ठेवा. आता आपण पुढे चर्चा करूयात. जर रेजिस्टन्स स्ट्रॉंग होऊन सपोर्ट जर नव्यानं डब्ल्यू टी बी झाला तर त्या कंडिशनमध्ये आपल्याला ब्लडबाथ पाहायला मिळेल का? जसं आपण चर्चा केली की बाबा डब्ल्यू टी बी असलेला सपोर्ट स्ट्रॉंग झाला म्हणजे याचा अर्थ काय की एक्स्ट्रा तो एक बुलिश प्रेशर क्रिएट करतोय, है ना. या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, लक्षात ठेवा. या गोष्टी तुम्ही समजून घ्या. जेवढ्या तुम्ही डीपमध्ये या गोष्टी समजून घ्याल तेवढं या ठिकाणी तुम्ही मार्केटला accurately dot to dot predict करू शकाल, लक्षात ठेवा. सिंपल आणि साधारण मार्केट आहे, बाजार आहे, कुठलाही कॉम्प्लिकेटेड सिनेरिओ नाही. फक्त काय झाल्यानंतर काय होऊ शकतं या गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या आणि त्या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी डिसिजन घ्यायचा आहे. ठीक आहे, चला रेजिस्टन्सच्या डब्ल्यू टी टीची percentage increase decrease increase decrease होत आहे. समजा ही पर्सेंटेज अशी increase decrease increase decrease होत राहिली कधीपर्यंत कधीपर्यंत जर एक तासापेक्षा जास्त आहे ना, म्हणजे सव्वा दहा वाजेपर्यंत, तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला स्टेट ऑफ कन्फ्युजन समजावं लागेल. आणि ह्या स्टेट ऑफ कन्फ्युजनमध्ये बाजारची रेंज, स्टेट ऑफ कन्फ्युजन कुठपर्यंत आहे? हे तेवीस हजार दोनशे. तेवीस हजार दोनशेचं डायव्हर्जन किती आहे? तेवीस हजार दोनशेचं डायव्हर्जन आपल्याला या ठिकाणी तेवीस एकशे शहाऐंशी हे पाहायला मिळतं. ही कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू आहे, लक्षात ठेवा. इथं बिलकुल तुक्का नाही, गॅमलिंग नाही. ठीक आहे, आपण या ठिकाणी जो काही ऑथेंटिक डेटा आपल्याला इथं दिसतोय त्या डेटाच्या अनुषंगाने आपण मार्केटला इथं प्रेडिक्ट करतोय. ठीक आहे, चला आता परत जर समजा सपोर्ट डब्ल्यू टी बी झाला नव्यानं, रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी असताना जर सपोर्ट डब्ल्यू टी बी झाला तर अशा कंडिशनमध्ये सुद्धा U R plus one आणि यू एस मायनस वन याच लेवल मार्केटच्या टॉप आणि बॉटम असणार आहेत as per chart of accuracy one point zero नुसार. इथंपर्यंत समजलं सर्वांना? माझा आवाज येतोय का एकदा मला सांगा, माझा आवाज येतोय का तुम्हाला?
आवाज येतोय का माझा? चला आता आपण चौथी ट्रेंड लाईन ड्रॉ करणार आहोत एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची. त्याची व्हॅल्यू किती आहे? तेवीस हजार अठ्ठ्याऐंशी. तेवीस हजार अठ्ठ्याऐंशी या ठिकाणी आपण चौथी ट्रेंड लाईन इथं ड्रॉ करणार आहोत. का ड्रॉ करायची आहे? कारण ती कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू आहे, है ना, कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू. आता किती व्हॅल्यू येते? तेवीस हजार ब्याण्णव. ठीक आहे, तेवीस हजार ब्याण्णववर आपण इथं एक ट्रेंड लाईन इथं ड्रॉ करूयात एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची. तेव्हा इथं ही व्हॅल्यू येत नव्हती कारण पहिल्याच कॅन्डलला मार्केट एकदम वर होतं. ठीक आहे, चला आता अशा कंडिशनमध्ये बाजार काय सांगतो? सपोर्ट डब्ल्यू टी बीचा स्ट्रॉंग झाला म्हणजे एक्स्ट्रा एक बुलिश प्रेशर है ना क्रिएट करतोय, एक्स्ट्रा एक बुलिश प्रेशर तो क्रिएट करतोय. मग आपण अशा कंडिशनमध्ये काय केलं पाहिजे? Chart of accuracy one point झिरोनुसार आपण या ठिकाणी डिसिजन घेतला पाहिजे. ठीक आहे, chart of accuracy one point zero काय सांगते भैया? बॉटम, बॉटम कुठं आहे? बॉटमची आपण वाट पाहिली पाहिजे. मार्केट कुठं आहे सध्या? बॉटमला आहे. सिंपल आणि साधारण. ही एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची value. Okay okay madam, thank you. बघा, ह्या एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट he calculated value आहे. जेव्हा मार्केट या व्हॅल्यूला हिट करेल त्याचा अर्थ काय असतो सपोर्टला की भैया इथून या ठिकाणी डायव्हर्जन घेण्याची प्रोबॅबिलिटी असते. जर सपोर्ट परत डब्ल्यू टी बी झाला तर मग त्या कंडिशनमध्ये E O S minus one. आता आपल्याला फोकस करायचे याच्यावर, या पर्सेंटेजवर. किती पर्सेंटेज आहे? त्र्याहत्तर पॉईंट पंचावन्न. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला मार्केटने हिट केलेलं आहे. हे पर्सेंटेज पण वाढत चालली आहे, हे लक्षात ठेवा. इथं या ठिकाणी ही पर्सेंटेज, जसं ही पर्सेंटेज पंच्याहत्तर टक्के होईल मग अशा कंडिशनमध्ये एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपेक्षा E O S minus one हाच मार्केटचा बॉटम राहील. आलं लक्षात? हा पर्सेंटेजवर डिपेंड करणार आहे. बघा, परत सपोर्ट डब्ल्यू टी बी झाला म्हणजे आता हा जो ई ओ एस आहे हा सेफ असेल का? बिलकुल नाही. का? कारण सपोर्ट परत डब्ल्यू टी बी झालेला आहे म्हणून. मग अशा कंडिशनमध्ये आता chart of accuracy one point झिरोमधला हा सिनॅरिओ कोणता आहे?
बघा, सपोर्ट डब्ल्यू टी बी आहे, है ना, support W T B. Resistance कसा आहे? रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी, म्हणजे सिनॅरिओ नंबर आठ. सिनॅरिओ नंबर आठ काय सांगतो बघा, इथं तुम्हाला रेड सिग्नल आहे, इथंही रेड सिग्नल आहे, not tradable. म्हणजे तुम्हाला ऑप्शन चेनच वाचवते की कुठे एंट्री करायची आणि कुठे एंट्री करायची नाही, है ना. अशा कंडिशनमध्ये मग सेफ व्हॅल्यूज कोणत्या असतील तर extension of support minus one आणि extension of support resistance plus one. आता इथं जर रेजिस्टन्स समजा स्ट्रॉंग झाला, जसं सपोर्ट स्ट्रॉंग झाला होता ना, आता ते स्किप करायचं आपल्याला. आता नवीन सिनॅरिओ या ठिकाणी परत बनला की हा सपोर्ट डब्ल्यू टी बी झालेला आहे, रेजिस्टन्स कसा आहे, रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी आहे. जर हा रेजिस्टन्स जर स्ट्रॉंग झाला तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला ब्लड बाथ पाहायला मिळेल. कसा ब्लड बाथ पाहायला मिळेल? जर रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला तर तो एक्स्ट्रा एक बेरिश प्रेशर क्रिएट करणार, आणि सपोर्ट स्ट्रॉंग होता ना, तो जर परत डब्ल्यू टी बी झालेला आहे तर अशा कंडिशनमध्ये सपोर्टच्या साईडनं सुद्धा एक्स्ट्रा एक बेरिश प्रेशर या ठिकाणी तयार होणार आहे, लक्षात ठेवा. जर परत सपोर्ट स्ट्रॉंग झाला तर मग हाच बॉटम असेल आपल्याला यू एस मायनस वन. जोपर्यंत ही पर्सेंटेज डिक्रीज होत नाही तोपर्यंत या ठिकाणी पॉसिबल नाही. चला नाईन ट्वेंटी स्टेज आपण स्ट्रॅटेजी बघू, या लाईन आपण काढूया. नाईन ट्वेंटीची स्ट्रॅटेजी काय आहे? जर या ठिकाणी बघा, नाईन ट्वेंटीची स्ट्रॅटेजी आहे की जर मार्केट तुम्हाला आता ह्या चार मॅजिकल ट्रेंड लाईन आहे, ठीक आहे, अगोदर याला आपण समजून घेऊया. ही जी ट्रेंड लाईन आहे हा आहे टॉप मार्केटचा. का टॉप आहे? कारण हा एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स आहे, ठीक आहे. त्यानंतर extension of resistance plus one हा एक टॉप आहे मार्केटचा. म्हणजे बघा दोन टॉप म्हणजे चार ट्रेंड लाईन आहेत ना, सिंपल. ही या वरच्या जी दोन ट्रेंड लाईन आहेत त्या दोन टॉप आहे, खालच्या ज्या दोन ट्रेंड लाईन आहेत ही आणि ही, ह्या काय आहेत, या बॉटम आहे, ठीक आहे. आता सिंपल याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी नाईन ट्वेंटीला काय करायचं की नऊ वाजून वीस मिनिटाला या ठिकाणी जर तुम्हाला या ठिकाणी इथं तुम्ही एंट्री करताय तर ही जी ट्रेंड लाईन आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची, त्या ट्रेडचं टार्गेट हे असणार आहे, म्हणजे त्या स्ट्रॅटेजीनुसार. त्याचा स्टॉपलॉस कुठला असेल, याचा डायव्हर्जन असेल, म्हणजे हा रिस्की आहे, लक्षात ठेवा. सेफ टॉप कोणता असणार आहे? Safe top extension of resistance plus वनच असणार आहे. जर नाईन ट्वेंटीला तुम्हाला जर या ठिकाणी ही व्हॅल्यू मिळत असेल तर हा एकदम सेफ टॉप असणार आहे. जर या ठिकाणी आपण इथे एंट्री करतोय तर त्याचं टार्गेट कोणतं असेल? पहिलं टार्गेट एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स आणि त्यानंतर एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट, सिंपल हेच. ओके, आता सेम बॉटम साईडला हा बॉटम कसा असेल? रिस्की बॉटम असेल. जर या रिस्की बॉटमवर आपण एंट्री करतोय तर त्याचं टार्गेट you R असेल, आहे ना. आणि त्याचा स्टॉप लॉस ही काही खालची ट्रेंड लाईन आहे त्याच्या एक पॉईंट खाली आपल्याला या ठिकाणी स्टॉप लॉस लावता येतो. ही ही स्ट्रॅटेजी आहे. हा झाला रिस्की बॉटम. सेफ बॉटम कोणता असेल मग? U S minus one हा सेफ बॉटम असेल, लक्षात ठेवा. मग त्याचा टार्गेट कोणता असेल? यू एस असेल. जर यू एस मायनस वन वरून आपण या ठिकाणी एंट्री करतोय तर, आहे ना. चला, आज निफ्टीची सध्या तर रेंज एवढीच आहे, यू एस मायनस वन आणि you R plus one. सध्या you R plus one वनची he value या ठिकाणी मार्केटने दिलेली नाही, हिट केलेली नाही आणि यू एस मायनस वन सुद्धा या ठिकाणी भेटलेलं नाही, लक्षात ठेवा. जर रेजिस्टन्स बघा याची पर्सेंटेज डिक्रीज होत आहे ऐंशी टक्के, ही जर पर्सेंटेज जशी चौऱ्याहत्तर टक्के होईल, रेजिस्टन्स स्ट्रॉंग होईल आणि सपोर्ट डब्ल्यू टी व्ही झाला, त्या कंडिशनमध्ये आपल्याला ब्लडबाथ पाहायला मिळेल, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्या कंडिशनमध्ये आपल्याला ब्लडबाथ पाहायला मिळेल. आता तुम्हाला वाटेल की मग हा ओ आय तर डब्ल्यू टी बी आहे, ओ आय सुद्धा हळूहळू या ठिकाणी सॉरी डब्ल्यू टी टी आहे ना, ओ आय इथे दिसतो डब्ल्यू टी टी, हा सुद्धा हळूहळू आपल्याला स्ट्रॉंग होताना या ठिकाणी दिसणार आहे. सध्या chart of accuracy one point zero मधील सिनॅरिओ नंबर आठ चालू आहे, तो सांगतो की डेंजर झोन म्हणजे not tradable. तर जोपर्यंत या ठिकाणी एक बाजू क्लिअर होत नाही कुठली तरी, तोपर्यंत आपण या ठिकाणी डिसिजन घेऊ शकत नाही. बघा chart of accuracy one point zero मधील सिनॅरिओ नंबर आठ सांगतो की सपोर्ट कसा आहे, सपोर्ट डब्ल्यू टी बी असताना आणि रेजिस्टन्स स्ट्रॉंग असताना या कंडिशनमध्ये आपण काय करू शकतो आणि काय करू शकत नाही, हे तुम्हाला इथं सरळ सरळ दोन्ही रेड सिग्नल आहे म्हणून not tradable आहे याच्या ह्या सिनेरिओनुसार. ठीक आहे, आशा करतो की तुम्हाला हे लाईव्ह मार्केट अनालिसिस चांगल्या पद्धतीनं समजलेलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं असेल तर व्हॉट्सअप चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही व्हॉट्सअप चॅनलला जॉईन होऊ शकता, जेणेकरून यूट्यूबशी रिलेटेड सर्व अपडेट्स तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलला दिले जातील. ठीक आहे, आपण परत भेटूया मंडेला लाईव्ह मार्केटमध्ये. आतासाठी सर्वांना thank you, धन्यवाद आणि बाय बाय.